So guys, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. सो गाईज, जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये बोलली होती की आपल्याला लवकरच गोव्याला जायला निघायचं आहे. सो गाईज, फायनली आज तो दिवस आला आहे. आज आपण निघतोय गोव्याला जायला. सो आता मला इथून बोईसरला जावं लागणार आहे आम्हाला सगळ्यांना. सो म्हणून आता आम्ही पॅक वगैरे करून रेडी आहे. आता ऑटो येईल आणि मग आम्ही जाऊ बोईसरला आणि मग तिथून आपली ट्रेन आहे गोव्यासाठी. तर तुम्ही बघू शकता ही आपली पूर्ण पॅकिंग रेडी झालेली आहे आणि आता आपण निघणार आहे. So excitement. So guys, direct भेटूया आता स्टेशनला किंवा मग डायरेक्ट ट्रेनमध्ये. सो गाईज, फायनली आता आपण बोईसर स्टेशनला आलो आहे. तुम्ही बघू शकता त्यांचं कोणाचंही लक्ष नाही आहे, सगळे फोनमध्ये आहेत. सो आपण आता फायनली बोईसरला पोहोचलो आहे. आता डायरेक्ट भेटूया ट्रेनमध्ये. खूप थकलो आहे, सो आता डायरेक्ट ट्रेनमध्ये भेटूया. गाईज, फायनली आता आपण ट्रेन पकडलेली आहे आणि आता आपण ट्रेनमध्ये आहोत. सो आता रात्र पण झाली आहे, सो आम्ही फटाफट जेवून घेतलं आहे. सो आता डायरेक्ट झोपूया, डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी किंवा नंतर भूक लागल्यानंतर जेव्हा खायला घेऊ तेव्हा मी परत व्हिडिओ काढेल. सो आता ट्रेन पकडली आम्ही आणि खूप एक्साइटमेंट होते पोचायला. सो बघूया.
Good morning. आता वाजता सकाळचे सहा आणि आता आम्ही नांदगाव स्टेशनला आहेत. सो गाईस, मी रात्रीची झोपली ती उठलीच नाही आहे, जेवली वगैरे पण नाही. सो मी ब्लॉग स्टार्ट नाही केला ट्रेनमध्ये काहीच. तर आता सकाळी उठली आहे तर मी बोलली व्हिडिओ स्टार्ट करते. हो बघा झोपली आहे, तिची केस बघा कुठे आहेत. सो बघूया आता मी तुम्हाला जेवढं कवर होईल तेवढं कवर करायचा प्रयत्न करते. सो असंच व्हिडिओमध्ये बनून राहा, लाईक्स करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असं सपोर्ट करत राहा. तर बघू आता मी थोडं फ्रेश होते, काहीतरी खाऊन घेते आणि मग डायरेक्ट भेटूया आपण थिविमला उतरल्यानंतर.
आपण आता चहा घेतलाय, सो बघूया.
ओके ओके, एवढा काय खास नाही. तिथे.
बस लवकरच आता आपण पोहोचणार आहे. आता डायरेक्ट आपला स्टेशन येणार आहे. सो बघूया, भेटूया आता थिविमला. खूप मस्त वाटतं गाईस. नेचर पण इतकं सुंदर आहे ना, खूप सुंदर.
सो गाईज, आपण फायनली पोहोचलेलो आहोत थिविमला. फायनली आपण पोहोचलेलो आहोत आपली ट्रेन आणि आपण थिविमला फायनली पोहोचलो आहे. आता डायरेक्ट बघूया कसं जायचं ते आणि आता डायरेक्ट भेटूया मंदिरामध्ये. खूप एक्साइटमेंट होते. बाबा वगैरे ऑलरेडी आलेले आहेत तिकडे घरी. सो आता पटापट आपण निघूया आधी आणि डायरेक्ट जाऊया घरी आणि आता डायरेक्ट घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन भेटूया. सो बघूया आता. फायनली आम्ही गाडी चालवत चालवत एवढा ब्रिज क्रॉस करतोय. खूप वजन आहे, पण आता काही ऑप्शन नाही आहे. एवढे दिवस राहायचंय तर अब कुछ तो करना ही पडेगा. माझ्याकडे अजून एक बॅग आहे आणि आपण चालतोय. सो आपण हा पूर्ण ब्रिज क्रॉस करून फायनली आता या साईडला उतरतोय आणि बघू आता काय करायचंय. सो आता डायरेक्ट भेटू घरी गेल्यावर. फायनली आता आपण गाडी घेतलेली आहे आणि आता आपण चाललोय घरी. सो बघूया आता आपण गाडीमध्ये आहोत आणि आता घरी जाऊया. बाबांना फोन केलाय की आम्ही उतरलोय करून. सो रस्त्याचा काहीतरी झोलमाल आहे, कुठला तरी रस्ता बंद केलाय. सो बघूया आणि आता आपण जाऊया, पोहोचूया लवकर. मग फटाफट आंघोळ वगैरे करू, फ्रेश वगैरे होऊ, थोडा ब्रेकफास्ट करू आणि मग जाऊया मंदिरामध्ये. आणि आपला बॅड लक आहे, <laughs> जे आपल्यासोबत लास्ट टाइम होते ते सगळे लेट येणार आहे. त्याच्यातनं फक्त एक आर्यन आहे जो आज येणार आहे आणि आपले जे सोहळा आहे ते उद्यापासून स्टार्ट होणार आहे. सो बघूया आता, पोचूया आधी.
आपण फायनली पोहोचलो आहे. आता सामान उतरवतो.
आहे दादानी सोडलेलं आहे. सगळं विचारायला तुमचं नाव?
माझं नाव अनिकेत चव्हाण आहे. मी थिविमला राहतो. तर तुम्ही कधी आलात तर माझी टॅक्सी असते तिकडे. माझा contact number लिहून ठेवा, eight three nine zero nine eight one three one zero.
Okay okay, thank you. आपण फायनली पोहोचलो आहे.
बघू शकता. ओ फायनली पोहोचलोय. गुड मॉर्निंग आजी. आपण आलोय गाईज. आता आता लवकर फ्रेश होऊया, थोडं चेंज वगैरे करूया, रेस्ट करूया आणि डायरेक्ट आता भेटूया दुपारी आपण मंदिरात जाऊ तेव्हा. सो आता लवकर फ्रेश होऊन घेते. आपण मंदिरात जायला निघतोय. सो आता सगळे रेडी आहेत. आता आपण मंदिरात चाललोय. मग आधी दर्शन वगैरे घेऊया, मग बघूया कोण कोण आलंय, भेटूया जे जे आहेत ते. सो चला आता डायरेक्ट भेटूया मंदिरामध्ये.
चला आता डायरेक्ट आपण सगळे भेटूया. चला चला चल जा मनवा. म्हणून चप्पल काय बाबा येणार चल.
हेच मनवा खूप भडकली आहे, तिला पत्ते घेऊन यायचे होते पण पप्पा नाही बोलत होते. सो चला आता निघूया, डायरेक्ट भेटूया मंदिरामध्ये. आपण मंदिरात पोहोचलेलो आहे. हे आपलं मंदिर आहे आणि हे इथे आपल्याला राहायचं, म्हणजे आम्ही आधी राहायचो, आता घर बांधलंय. सो इथे सगळे मुंबईवरनं येतात तर इकडे राहतात. आणि आता आपण मंदिरात जाऊया, आधी दर्शन वगैरे करून घेऊया आणि नंतर मग माझे फ्रेंड्स येताना भेटूया. मला पण एक्झॅक्ट माहिती नाही ते कुठे आहेत. सो बघू शकता पूर्ण मंदिर मी तुम्हाला दाखवते. हे आपले शर्वाणी देवीचं मंदिर, हे बघा, हे आपलं पहिलं मंदिर आहे शर्वाणी देवीचं.
का बघायची संध्याकाळी होते. नमस्कार.
सो तुम्ही बघू शकता, देवी आहे शर्वाणी देवी. आपलं आता हे दर्शन झालेलं आहे, आता आपण दुसऱ्या बसल्यात हवा खायला. फॅन आहे, सगळे हवा खायला बसलेत.
फ्लिप the bottle कर कर. मंदिरात जेवण घेतलेलं आहे आणि सो गाईज आधी जेवण घेऊया आणि नंतर मग मे बी आपण घरी जाणार आहे. सो आपण घरी जाऊया किंवा मग इथे थांबूया, खेळूया वगैरे. सो बघूया, आधी जेवण घेऊया कारण का खूप भूक लागली आहे आणि मी खूप कमी जेवण घेतलं कारण का आपण नाश्ता पण केला होता. सो हे तुम्ही बघू शकता, हे आमचं गावचं जेवण आहे. गावचं जेवण असं असतं म्हणजे आम्ही ते या साईडला खोबरं खूप खोबरं खूप असतं आमच्या जेवणामध्ये. सो खोबरावाली दाल, भाजी वगैरे सगळं तेच असतं. सो बघू आधी जेवण घेऊया आणि नंतर मग करूया. आता सगळं झालं आणि आता आपण घरी चाललोय. थोडा रेस्ट करूया आणि मग संध्याकाळी पुन्हा भेटूया. सो आता निघालोय.
गाईज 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 मी लिंबू तोडलाय.
गाईज इथे आमच्या मंदिरामध्ये झाड आहे ना लिंबूचं वगैरे, परत इथे रस्त्याला काजूचं वगैरे पण झाड आहे. सो आता जेवलो वगैरे, फ्रेंड सोबत भेटलो, <laughs> तुम्हाला दाखवलं पण त्याच्यात त्यांनी एकाने तोंड लपवत होता. सो फ्रेंड्स वगैरेंशी भेटलो, खूप एन्जॉय केलं, बोललो वगैरे. तर आता बाकीचे उद्या आणि परवा येणार आहेत, दोघं तिघं जण आहेत आणि बाकीचे आम्ही आहोत त्या आहोत. तर आता घरी जाऊया, थोडा रेस्ट वगैरे करूया, थोडा रेस्ट करते आणि त्याच्यानंतर ते लोक तिथे रूम आहे ना आमचं, तिकडे येणार आहे खेळायला ग्राउंडवर. सो तेव्हा पण बघूया. आणि बघू आता खूप थकली आहे, झोप खूप येते. सो बघू आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी.
आता आपण फ्रेश झालोय, झोपलेली मी दुपारी. सो आता उठले सगळे, फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे केले आणि आता आपण नाश्ता करायला बसलो.
त्यांना पाहिजे बघायचं खाऊन काय.
सो आपण नाश्ता करायला बसलो आणि ही मॅडम बघा काय फोनच सुटतच नाही. सो बघूया आता.
सो गाई गाई
बोला तुम्ही बोलता. सो काय आजी आणि बाबा चहा प्यायला बसले.
इथे आपली तयारी सुरू झालेली आहे, चिकन आणलेलं आहे. आता इथे मम्मी भांडी घासते आणि इथे वाटण सुरू आहे सगळं करायचं.
चिकनचा टोप
सो गाईस तुम्ही बघू शकता.
तू रावण नंतर मार.
आणि इथे मम्मी आणि आजी
काकाला काय वेळ लागली तुझ्या शोकाकडे.
आणि गाईज इथे सगळं कटिंग वगैरे करून ठेवलेलं आहे, सगळं रेडी केलेलं आहे. गाईज इथे सगळ्यांना गप्पा मारायला बसलेले आहेत रात्री आणि बाबा इथे एक गाणं गाणार आहेत. सो बघूया आता बाबांचं गाणं ऐकूया. तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलं असेल नक्कीच, मी बाबांचा गाण्याचा व्हिडिओ अपलोड केलेला. हा बाबांचं लास्ट टाइम हे गाणं इनकम्प्लीट राहिलेलं माहिती आहे.
तेरे चेहरे में वो जादू है, तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा जाता हूँ। जाना होता है और कहीं, कहीं और चला हूँ, कहीं और चला हूँ। तेरे चेहरे में वो जादू है। आंखें, आंखों में है लाखों बातें, बातों में रस की बरसात है, मुझ में प्यार की प्यास जगाए। तू जो एक नजर डाले, जी उठे मरने वाले, लब करे अमृत के प्याले, दिल में जीने की आस बढ़ाए। चल पड़ते हैं तेरे साथ कदम, मैं रोक नहीं पाता हूँ, मैं रोक नहीं पाता हूँ। तेरे चेहरे में वो जादू है, है देख के खुदा को माना है, बांध के दिल ये कहता है, मेरी खुशियों का तू है खजाना। दे दे प्यार की मंजूरी, कर दे कमी मेरी पूरी, तुझसे थोड़ी भी दूरी मुझको करती है दीवाना। पाना तुझको मुश्किल ही सही, पाने को मचल जाता हूँ, पाने को मचल जाता हूँ। तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा जाता हूँ। जाना होता है और कहीं, कहीं और चला आता हूँ, कहीं और चला आता हूँ। तेरे चेहरे में वो जादू है।
आता सगळं गाणं वगैरे झालेलं आहे आणि आता आपण चाललोय खाली जेवायला. सो चला आता जेवायला जाऊया.
आता आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता मी झोपायला आलेलो आहे. सो आता मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. सो लाईक्स करा, कमेंट्स करा, असेच सपोर्ट करत राहा आणि भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी. सो हा डे वनचा व्हिडिओ मी इथे एंड करते आहे आणि रात्री झोपायच्या टायमाला पत्ते खेळते, पण मला खूप झोप आली आहे. सो मी आता झोपणार आहे. सो सर्वांना बाय, गुड नाईट.